नमस्कार मित्रांनो. <clears throat> ते बाबा हे व्हिडिओ यंत्र काल आम्ही पालथं पाहून ठेवली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आता आपल्याला ना या ट्रॅक्टरला रोटरी होती जो सोडायची, हा फन जोडायचा आहे. न्यू हॉलंडला 30 पाती रोटर जोडायची वाफेची. काला फणाला ना आहे. आता फणाच्या आधी एप्रिल
तिकडे घेऊन गेलं ते ट्रॅक्टर.
कावर
हे पण जोडून आणि इकडं सोडतो पण.
आता हे बाजूला करायला लागेल.
घे ना एक साईडला घ्यायला लावून कुठं तरी.
ते तुझं एक एक बदक कुठे होईल याचा?
काय माहिती बदक कुठं.
तिकडं असेल, तिकडं पडेल तो. हां, तिकडे वाटत. आता आला याला अर्जुनला, याला हा पण जोडायचा आहे. आता आपाला खाली मग हे करायला लागेल सगळं वजनदार. हे फानाचं आहे ना मागं पिंजरा घेता नाही, कारण की आपण जो पिंजरा टाक इथं येतो असा एवढा इथं येतो लांब. हा फणच एवढा मोठा आहे, रस्त्याने त्रास होतो तो पिंजऱ्याने काय होईल, त्याच्यामुळं पिंजरा घ्यायचा आपण टाळलं आहे. ठीक आहे, आता पिंजरा आपण करणार सिस्टीम दुसरी काहीतरी. हे घ्या ते बाजूला, चला त्या घ्या फाडून. आम्हीच काल ते त्या होतं आधी, आम्ही ह्या करून ठेवलं ते दोघायला व्हाय नाही बी ते. ठीक आहे, चला आता आम्ही त्यामुळे पोटात दुख राहिलं आज थोडंसं. पण जोड्यात झाला आहे आपला. आता टापली लावून घ्यायची. नवा फण आहे. आता हे बघू शकता, याला थोडे थोडे गाळे पडले. आता इतक्या दिवसाचं आहे. ही कधीच मॉडेल आपलं हे, हा 2014चा आहे. दुसरं एक नागर आपला 2013चा आहे. थोडे थोडे याला गाळे पडले बघा इकडं. हे हा नाही, हा तर राहतोच हा. त्याच्यामुळे आपण याची पिंडा फिक्स ठेवली याची, याला टेन्शन राहत नाही परत. आता फन जोडू आणि आपल्या दातेवर करून घ्यायची थोडं एक एक वर, मग थोडं उंचीला फरक पडेल, लागायला नाही पडणार, पण रस्त्याने जाताना घासायला फरक पडेल. त्याच्यामुळे दातेवर करून घेऊ. गेले बाकी सगळे पोरं. आता आपण पण निघालो ट्रॅक्टरवर, कारण आजारी पडला आज, त्याच्यामुळे ट्रॅक्टर जायला लागलं. पाणी घेतले वाटतं. ट्रॅक्टर घेऊन निघालो आपण. आज आपली ड्युटी अर्जुन होय. चलो उठाले. आता गॉगल बिगल लावून घेऊ, आपलं संरक्षण यंत्र घालून घेऊ. पंपा पंपात का आणि गॉगल लावला म्हणजे निघायचं आता राप्समध्ये.
आज आपण फानाचे दाते वर केले, त्याच्यामुळं जमीन लागायचं काही प्रश्नच येत नाही, पण एकदम प्रॉपर झालंय सगळं. ओ भाई साहब, ठीक आहे, चला आता नाही जाऊ पंपावर जाऊ, पंपावर जाऊन डिझेल टाकून घेऊ, म्हणजे कोथमीर राहणार नाही परत आपलं दिवसभर.
नका ना.
काय नाका नाका काय नाका, हां नाका काय नाका, मी काय केलं सांग बरं? काही केलं नाही काय नाही, तुला एक नाका नाका म्हणतोय सारखा. आवर गणू आवर, टाइम झाला बा, आज कोणी नाही एकटाच आहे. पोट दुखू राहिलं थोडंसं आज.
आज लय कमी कमी बसलं, काल फुल करत होते काय?
हां काल टाके फुलं फुलं होत्या, बस झालं ना, किती झाली?
25 2600.
26 25 केला बरं. ए थांब, राऊंड आहे ना,
हा हा
राऊंड नाही राहिलं.
दाबा बरं आता. खेळ खोटे झाले मग तुझे.
बस जायचं, बस झालं. जागा एवढी लागली, राऊंड बटन खराब झाला का, काढून पाहू का बाहेर? घर सारा सारा बिल करून निघायला लागलं. वणीला जायचं, जवळ ना जायचं भाऊ, वणी जरा डायरेक्ट म्हटलं घर राहिलं का डायरेक्ट.
कोण घाललं
आलो आपण आता वणीला आणि केलं ट्रॅक्टर फाना चालू, इकडे बघू शकता. आणि त्याच्या पिंजरा का लावला नाही आपण, इथं विषय असा आहे पिंजऱ्याचा का फणस जवळपास 7 फुटाचा फण आहे, 7.5 7.5 फुटाचा फण आहे. मागं पिंजरा परत तिकडे एक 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 फुट बाहेर निघतो, 8 सव्वा 8 फूट होऊन जातं. परत तिथंच का नाही कोणत्या गोळ्या ठेवायचं पाळी येते आपल्याला, तर काही नाही, एक नंबर होते का माझा हळूहळू चालवतो व्हिडिओ काढायला तर फास्ट आवरून घेऊ लवकर आणि आज तर नाही त्याच्यामुळे आपलं यायला लागलं. ठीक आहे, बघू शकता एवढं वावर येतं आपण तिथं गागाट राडा करून टाकलं. तर झालंय आपलं पावर आहे, बघू शकता तुम्ही. हे वावर आपण केलं, डबल पाळी मारून दिली, फुल काटा करून टाकला वावराचा. आणि आता चाललोय आपण इकडं दुसऱ्या ठिकाणी खाणायला. बघू शकता मोकार ऊन लागू राहिलं काय का. मी ट्रॅक्टर आलं काय मला काम समजत नाही, कारण की सारखे फोन येतात, सारखे फोन येतात, त्याच्यामुळे काय कामाचं हेच होऊन जातंय. ठीक आहे, आता राहायचं जाऊ वावरात, पाणी प्यायचं, पाणी पण पिलो, प्यायचं अजून पाणी पिलं सकाळचं, काय ते नाश्ता करू, मग वावर खाणार सुरुवात करू. पाटापाट जरा लागत पाहायला काय मागं फोन लागून गेलता, गोळा झाला सगळा माझा.
जाऊ आपण मस्त तडकन. चला वावरात. तर हे वावर झालं आपलं, पण दुसरं वावर हे होतं पहिलं, तिकडं फंडलं, दुसरं हे होतं बोकार वावर आहे. दुसरी पाळी द्यायची पण थांबून गेला 2-4 दिवस त्यांना. मोकार वल्ल आहे म्हटलं, एवढी काय करू नका. इथे फक्त फन आहे, तिकडं अजून एक फणायचं आहे, तेवढं फणून घेऊ. आता चहाची त्याला पाली मोकार, चहा प्यायचा पर्यंत आपल्याला आता. ऐक आहे अवघड रे देवा परमेश्वरा पांडुरंगा. कुठं गेला? पाहिलं गेलं इकडं. जाऊ आता ते पुढचं फणून घेऊ. सावऱ्याचा फोन येईल तर काय म्हणते काय म्हणते स्वतः यायला लागत. चला झालं आपलं फायनली वणीचं वावर बनायचे. बोल आपण इकडं 2 मिनटं चहा पिऊ. चहा पहिला काय माणसं गाडी चालू का कायला गाड्याच येते नाही बाबा, गाडी येते नाही काही नाही, गांजा पेत्या काही लोक ते समजत नाही. जाऊ आता चहा पिऊ, चहा पिऊन घ्या का फटकन जायला आपल्याला. काम काही संपते नाही, किती दिवस झालं एक कुठं आज करणं होतं त्याच्यामुळं. चहा पिऊन घेऊ आधी. पंपावलंय आपण आता इथं आणि बघू शकता बाई थोडेसे खेळवले ते कुठे गेले. आपला हा इथला कान जो आहे तुटून जाईल होता,
हान रे चाचा वरून. हान रे चाचा, हान.
तो लावून घेतला आता.
हान.
कारण की तो आहे ना पुरा कट मारायला गेलो असतो डायरेक्ट पाहता एक तर मावर उलट नाही तर तो.
ना थोडं टाइमपास झालाय. मग आता घरी जाऊ, मी जाऊ घरी मग घे करून. आता घरी जाऊ लवकर. ते बाई तार कोण नेली? तर घरी आलो, घरी आल्यानंतर हातपाय धुतो, चहा पिलो आहे आणि आता परत निघालो वणीला, कारण की गोर पाहुणे आणि आप्पा तिकडे आहे वणीला, ट्रॅक्टर चालू त्यांचा आणि दोघांचं होणार नाही. जरी वावर झालं बी तर दुसरं नाही, दुसऱ्याच्या इथं काम आहे, मग दुसऱ्या शेतकऱ्याकडे जायचं, त्याच्यामुळं त्याला तिथंच ठेवलंय. आता हे पोर दगड दगड खेळत्या, काचीवर दगड आपटून दिला म्हणजे किती वाढायचे काम आहे. दुष्काळात तेराव करतील. तर मग आता जाऊ वणी, वणीला जाऊ आधी, आधी जाऊन आपल्याला घ्यायला लागेल आप्पाला, आप्पाला घ्यायला नंतर घ्यायला लागेल गोर पाहुणे. ठीक आहे, आता इकडून निघू आधी. आलाय सावकाड पाहुणं, ए चालू आहे मी आता घरी घेतलं दोघायला बी.
हॅलो. सावळा माता नाग माता नाग माता.
म्हणलं आता वणी याचं ऐकून घ्या.
नाही ना, कुठं आहे ती? ती हा चिकनची चिकन आयडिया का पटर आयडिया?
हा का? कोणचा लाईट नाही न्यू हॉलंड. हा हा, हळूहळू घ्या मग. हो ना काय?
हो नाही, lemkenचा फोन आला त्याला, ते न्यू हॉलंडचं आहे.
पैसा
ठीक आहे, चला आता डायरेक्ट जाऊ घरी.
नाही ना.
घरी जायचं ओलीला अजून मस्त उतरण्याचे काम आहे.
नाही ना.
तर मित्रांनो, आलो आपण आता घरी फायनली. आणि आता आपले 3 ट्रॅक्टर घरी आले, बाकी 2 उणीला आहे आणि एक पिंपावाला आहे. ठीक आहे, चला आज ट्रॅक्टर जायला लागलं आणि या ट्रॅक्टर जायला आपण आज अर्जुन, त्याच्यामुळे आपला काही जास्त व्हिडिओ मोठा बनवता नाही आला. ठीक आहे, चला आजचा व्हिडिओ संपू, भेटूया उद्या. व्हिडिओ कसं वाटत नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या.